नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्यासंदर्भात, याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात हे दोन्ही हप्ते एकत्र कधी येणार, एकत्र येणार असेल तर कोणत्या तारखेला येणार, कोणते शेतकरी याच्यामध्ये पात्र असणार, पात्र यादी कशी बघायची, कोणते शेतकरी याच्यामध्ये अपात्र असणार, याची अपात्र यादी कशी बघायची, याचबरोबर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा निधीमध्ये वाढ होणार का, की होणार असेल तर किती रुपयांनी वाढ होणार आणि कोणत्या शेतकऱ्यांनाही नमो शेतकरी योजनेचा जे काही दोन हजार रुपयाचा हप्ता होता ती वाढ भेटणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन तुम्हाला शेती संबंधित व्हिडिओ पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार आहे, कारण की महायुती सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये असं जाहीर केलं होतं की आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार, जी वार्षिक शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे ती आता आम्ही सहा हजार रुपयावरून नऊ हजार रुपये करणार आहोत. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता भेटत होता, आता दोन हजार रुपयाऐवजी आता तीन हजार रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांना भेटणार आहे. आणि एकंदरीत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून वर्षाला नऊ हजार रुपये तर पीएम किसानच्या माध्यमातून वर्षाला सहा हजार रुपये असे एकूण वर्षाला पंधरा हजार रुपये दोन्ही योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना भेटणार आहेत. म्हणजेच आता नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार आहे, हे मात्र शंभर टक्के खरं आहे. परंतु आता पुढचा हप्ता म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा पुढचा सहावा हप्ता आता तीन हजार रुपये येणार, तीन हजार रुपयाचा येणार का, तर याचं उत्तर आहे होय. म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता दोन हजार रुपयाऐवजी आता तीन हजार रुपयाचा येणार आहे. परंतु आता त्यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार किंवा पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याच्या तीन हजार रुपयाच्या बरोबरच येणार का, याच्याही डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आतापर्यंत पीएम किसान योजनेच्या माध्यमातून जवळपास अठरा हप्ते वितरित झालेले आहेत आणि देशातील शेतकऱ्यांना आणि राज्यातील शेतकऱ्यांना नम पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे आणि जवळपास नमो शेतकरीच्या सुद्धा सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. हे दोन्ही हप्ते जर यायचे असतील म्हणजे शेतकऱ्यांना पीएम किसानचा एकोणीसावा आणि नमो शेतकरीचा जर सहावा हप्ता यायचा असेल तर त्यांना त्यांचे संपूर्ण प्रॉब्लेम व्यवस्थित करणं महत्त्वाचं आहे. यादीमध्ये तो त्यांचं नाव आहे का नाही आहे ते ते सुद्धा शेतकऱ्यांना चेक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम शेतकऱ्यांना त्यांचे तीन प्रॉब्लेम म्हणजे लँड लँड सीडिंग म्हणजे लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग म्हणजे आधारला बँक खाता लिंक आहे किंवा नाही आहे, याचबरोबर पीएम पीएम किसानची केवायसी केलेली आहे किंवा नाही. जर शेतकरी मित्रांनो तुमचा लँडचा प्रॉब्लेम असेल म्हणजे लँडचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी जर नो दाखवत असेल तर तुम्हाला इथून पुढचे पीएम किसान आणि नमो शेतकरीचे पैसे येणार नाहीत, हे मात्र तुम्ही लक्षात असू द्या. याचबरोबर तुमचा जे प्रॉब्लेम दुरुस्त करायचा असेल, नोच्या जागी जर यस करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा तुमचा तालुका कृषी अधिकारी कार्यालय त्या ठिकाणी जाऊन तुम्ही दुरुस्त करू शकता. याच्यानंतर दुसरा प्रॉब्लेम म्हणजे आधार सीडिंग. आता भरपूर शेतकऱ्यांच्या याच्या अगोदर आधारला बँक खातं लिंक होतं, परंतु ते बँक खातं बंद पडल्यामुळे ते ॲक्टिव्ह जे आधार लिंक होतं ते ते इनॲक्टिव्ह झालेलं आहे, म्हणजे बंद पडलेलं आहे. ते जर तुम्हाला चालू करायचं असेल तर ते तुम्हाला खातं चालू करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि खातं जर बँकवाले किंवा इतर कारणामुळे तुमचं चालू होत नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर तुमचं दुसरं खातं ओपन करून तुमच्या आधारला बँक खातं ते लिंक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते जर जमत नसेल तर लवकरात लवकर तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं तू चोवीस तासामध्ये एन पी सी आयला कनेक्ट होतं, आधार लिंक होतं, त्यामुळे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. याचबरोबर मित्रांनो तिसरा प्रॉब्लेम म्हणजे ई के वाय सीचा. तुम्ही जर अद्यापर्यंत पी एम किसानची ई के वाय सी जर केलेली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर पी एम किसान योजनेची ई के वाय सी करून घ्या, कारण की पी एम किसानची ई के वाय सी केलेली नसेल तर तुम्हाला पी एम किसानचा एकोणीसावा आणि नमो शेतकरीचा सहावा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र येणार नाहीत. तर मित्रांनो पुढचा प्रॉब्लेम म्हणजे भरपूर शेतकरी म्हणत कमेंट खाली करत आहेत आणि मला फोन लावून विचारत आहेत की दादा आम्ही पी एम किसानची के वाय सी केलेली आहे पण आम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे येत नाहीत, आम्ही नमो शेतकरीची के वाय सीच केली नाही. पण तसं नाही, तुम्ही जर पी एम किसानची के वाय सी केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी वेगळी के वाय सी करायची गरज नाही. जर तुम्हाला जर पी एम किसानची जर के वाय सी केली नसेल तर पी एम किसानचीच करावी लागेल, कारण की पी एम किसानचेच लाभार्थी नमो शेतकरीसाठी पात्र केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जर पी एम किसानची के वाय सी केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी के वाय सी करायची गरज नाही. त्यामुळे पी एम किसानचेच लाभार्थी नमो शेतकरीसाठी राज्य सरकारने पात्र केलेले आहेत, हे मात्र स्पष्टपणे आहे. तर मित्रांनो आता पुढचा विषय महत्त्वाचा आहे तो म्हणजे नमो शेतकरी आणि पी एम किसानचा हे दोन्ही हप्ते एकत्र कधी येणार. तर शेतकरी मित्रांनो आता <clears throat> नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आणि पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता हे दोन्ही हप्ते या या डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. नमो शेतकरी योजनेसाठी राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार या याबरोबरच पी एम किसान योजनेसाठी सुद्धा राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र झाले आहेत. आणि पी एम किसानचा एकूण आपण जर पाहिलं तर पी एम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार आणि नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याचे तीन हजार रुपये, म्हणजे ही निधीमध्ये वाढ होणार आहे, त्यामुळे तीन हजार रुपयाचा हप्ता येऊ शकतो. त्यामुळे असे मिळून नमो शेतकरी आणि पी एम किसानचे या दोन्ही हप्त्याचे मिळून दोन आणि तीन असे मिळून पाच हजार रुपये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. या डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता शंभर टक्के आहे. तर मित्रांनो तुमचे जर काही नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेसंदर्भात प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा, आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच, भेटूया एका पुढील एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.